पुढच्या बातमीकडे वळतोय आणि अमरावतीच्या अंबादेवी मंदिरासमोरील होळीला दोनशे वर्षांची परंपरा आहे आणि या ठिकाणी एक महिन्यापूर्वी होळी रचली जाते. आज होळीच्या निमित्तानं संध्याकाळी साडेसहा वाजता या नारळाच्या होळीचं दहन केलं जाईल आणि या ठिकाणी यावर्षी देखील महिनाभरापूर्वीच होळी रचण्यात आली आहे. माघ पौर्णिमेला नारळ बांधण्यासाठी हादक्याची वाढलेले झाड या ठिकाणी गाडण्यात येतं आणि महिनाभर या होळीमध्ये नारळाची ओटी, चाकोल्या आणि गाठी टाकण्यात आल्यात. होळीच्या या दिवशी होळीचं दहन केलं जाणार आहे आणि पंधरा फूट उंचीची होळी आहे. या ठिकाणी संपूर्ण महिनाभर भाविकांनी मनोभावे पूजा केली गेली आहे. आज संध्याकाळी या होळीचं दहन केलं जाणार आहे. आणि मेळघाटमधील आदिवासी समाजातर्फे पारंपरिक पद्धतीनं होळी साजरी केली जाते. होळीच्या सणाला आदिवासी बांधव एकत्र जमतात. पाच दिवस हा होळीचा सण साजरा होतो, साजरा केला जातो आणि होळीच्या दिवशी सकाळपासूनच आदिवासी लोक पारंपरिक वेशभूषा परिधान करतात आणि त्यानंतर बासरीच्या तालावर आदिवासी बांधव नृत्य सुद्धा करतात. संध्याकाळी होलिका दहन पार पडतं आणि त्यावेळी फगवा देखील मागितला जातो. आदिवासी समाजाकडून ही पारंपरिक होळी बातमी पाहतोय मेळघाटमधून.